बघा, कैरी कापून झाली. या मस्त सगळेजण खायला. ईश्वरी खूप वाट बघत बसले कैरीची. मस्त थोडीशी मिरची पावडर आणि मीठ टाकायचं, छान लागते असं.
आईने मीठ टाकले बघ. छान झालं. हो.
हो का मांडीवर?
लड्डू गोपाल बसले मांडीवर. ओ, खाली उतरा, जेवायच नाही? होय हो का, झोपले बी, जेवण बी झालं, झोप बी लागली.
हसायला हसायला हो का काकाच कसं बसले हो का
<laughs>
पापा, माझे लहान पापा आहे का?
हा, या जेवायला मन बर. Bye bye, see you.
Bye tata see you.
Bye bye, see you. हा, बाय बाय, सी you.
नमस्कार, नवीन एका ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण, मजेत का? काय चालू आहे सर्वांचं? बघा आमच्या इथं काय काय चालू आहे. मस्त आईने गावाकडून कैरी आणि शेंगा दिलेत. आणि बघा ईश्वरीचं काय चालू आहे आता खाली. काय ते? हा, तो तिकडे दाखव.
आंबा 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 तिने खाले, आत्याने दिले, आत्याने दिले.
या म्हणा कैरी खायला. आत्याने पाठवून दिलेले आहेत हे बघा कैऱ्या.
शेंगा.
मस्तपैकी वल्ल्या शेंगा आलेत काढायला गावाकड. आईने शेंगा दिले सगळं पोरीने शेंगदाणे केले.
हा हो का, इशूबाई दाखवलंय.
बघा वल्ल्या शेंगदाण्यावर ताव बसलेला आहे दोघीचा. आता आवऱ्याच्या शेंगा दिलेत इकडं. वालपापडी म्हणते त्या शेंगाला, वालपापडी. आपण हे पट्ट्याच्या आवऱ्याच्या शेंगा आहेत हे भाजीला दिलेत शेतातल्या. आणि मस्तपैकी हो का बघा वल्ल्या शेंगा. या सगळेजण खायला.
आहे का?
इथंच आम्हाला भेटले तर वल्ल्या शेंगा आईने दिलेत पाठवून. गावाकडून भाऊजी आले त्यामुळे त्यांच्यापाशी दिलेत पाठवून.
तिला दे कापून.
चला मी देते कापून. मीठ टाकून देऊ का?
तिनंच कातरले ते,
आई आवडला मला कैरी.
हो
तिनंच कातरले. गोड आहे का ग? गोड आहे.
आई आवडली.
आधीच लई आवड आहे आमच्या इशूला, लोणचं बिनचं डायरेक्ट खाते. आता मस्तपैकी स्वयंपाकामध्ये त्याच शेंगाची भाजी करायची. त्याच्याच थोड्याशा नीट करून घेतलेत शेंगा.
तुम्ही जर तिला अख्खी
आता कैरी कापतो. या सगळेजण मस्तपैकी खायला कैरी. आपण मिरची पावडर वगैरे टाकून छान बनवूया कैरी.
आणखी आल्या नाहीत कुठं माहिती आहे का? फर्स्ट कैरी खायला भेटली आपल्याला पहिली वेळेस.
तुम्ही हिला लोणच्याची दोन पोट द्याय ना, एक मिनिटात पार करून टाकेल बघा ईश्वरी.
आंबट आंबट खात आंबा होय, तो आई दिलेला तो कट करून तो.
हो का इथे द्यावी.
आता मीठ टाकून थोडंसं मिरची टाकून देते. आंबा आधी म्हणा, आंबा.
टाकून मिरची टाकून.
कैरी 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 म्हण बर. हां, कैरी म्हण बरं.
व्हेरी गुड.
हां,
व्हेरी गुड नाही ग, कैरी.
ऍपल
बघा. लय लागल्यात म्हणले. ते थळ चालू आहे, थळावरचे लोक खाऊ लागलेत म्हणले.
बॉल. हो का, आता आमच्या इशूचं बोल तुला.
बघा कशी वाट बघत बसले आता कैरी कापायला. खालीच आहेत किचन पाशी आता.
गोड
मला
थांब, तुला
आहे.
मला
लावून देते. इकडे खाली.
थांब गं पिलू, मी देते ना इकडं. मी टाकू बघ.
मीठ टाक. हो.
कैरी कापून झाली. या मस्त सगळेजण खायला. ईश्वरी खूप वाट बघत बसले कैरीची. मस्त थोडीशी मिरची पावडर आणि मीठ टाकायचं, छान लागते असं.
आईने मीठ टाकले बघ.
बोटाने लावून घ्यायचं.
बघ. कोण कोण खाणार?
थांबा इकडे बसा खाली.
मी खाणार. तू खाणार?
हा. अरे बाप,
हो का? सरका सरका माग सरका, मी खाणार मग.
आई आता बसला की ताल का कैरीवर आता.
हा, तू खाणार? हा, खावा.
नको खाऊ तू, आम्हीला खाऊ दे. तू खाल्लीस आता.
आवडीच्या माणसाला नको म्हणतेस का तू? हा.
मीठ टाक म्हणते.
कैरी.
थांबा.
हो हो, एकच नंबर.
असं लावून खा.
आंबट नाही, गोड आहे. हा, गोड आहे का? हा.
हा.
कशी लागायला कैरी?
एकदम मस्त.
कसं लावून खायला का?
मीठ टाक थोडंसं आणखी ज्ञानेश्वरी तिला.
ईश्वरला मीठ आवडतं.
आता मस्त गावाकडून आलेल्या दह्याचं ताक, भाकरी आणि आवऱ्याच्या शेंगाची भाजी.
आणि आणि इथं वल्ल्या शेंगा.
शेंगाची भाजी करायची, भारी लागते. हां, दीदी छान आहे.
तर बघा मस्त माझ्या इकडं भाकरी झाल्या. आता भाजीची तयारी. शेंगा चांगल्या नीट करून धुवून घेतलेत. उकडून करतात काही जण, भाजून करतात. मी भाजून करणार आहे आता. त्याच तव्यावर आता शेंगा भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. मस्त आपल्या शेतातल्या गावरान शेंगा आहेत हे. त्याच्यासाठी घेतले इथं मिरच्या, परत लसूण नीट करून घेतले, एकत्रच वाटून घेणार आहे मग. आणि शेंगदाण्याच्या कुटासाठी इथं शेंगदाणे भाजून घेतलेत. शेंगा भाजून भाकरी करतानाच एका पातेल्यामध्ये भात लावले होते. भात झाला आहे. पोरींना सपक डाळ आवडते भातासोबत, म्हणून सपक डाळ पण केले, कारण इशू पोटभर जेवते मग सपक डाळ असली की जरा. भाजीला हे शेंगा चांगलं भाजून घेते अगोदर तेल टाकून, चांगले डाग पडत तर असे.
चला, हो का, मस्त शेंगा भाजून घेतलेत. सगळं भाजीचं सामान काढून ठेवलेलं आहे. वरती कढई पण ठेवल्या, कढईत तेल टाकलेलं आहे. तर भाजीला फोडणी टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झाले, जिरा मोहरी, लसूण आणि मिरची तर एकत्रच वाटलेलं आहे. जिरा मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकूया आता हिरवी मिरची. एकदम साधी आहे भाजी, पण भाकरीसोबत आणि सोबत ताक असलं की मस्त भन्नाट लागते ही भाजी. मिरची चांगली परतून घेते ह्याच्यामध्ये, तेलामध्ये चांगलं परतून घ्यायची मिरची. परतून झाली की त्यामध्ये टाकूया आता भाजलेल्या शेंगा. त्यामध्येच टाकूया आपण शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलेलं 1 चमचा आणि थोडीशी कराळी चटणी. कराळी चटणीने चांगली चव येते आवऱ्या शेंगाच्या भाजीला. तर मिक्स करून घ्या आपण चांगलं. उकडून घेतल्यावर तर एकदम सुकी करायला जास्त वेळ पण लागत नाही. मी भाजून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये टाकूयात आपण मीठ. मिरची वाटताना मिरचीमध्ये पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं चवीप्रमाणे मीठ, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि आता चांगली भाजी शिजेल इतपतच ह्यामध्ये पाण्याचा शिंतोडा टाकून घ्यायचा असा. भाजून घेतलेत त्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही. थोडी मऊ होईल इतपत पाण्याचा शिंतोडा देऊन टाकायचा भाजीला. मिक्स करूया आपण. मीठ टाकल्यावर मिक्स नव्हतं केलेलं. चांगलं मिक्स करून थोडंसं पाणी टाकते मी आणि भाजी ही चांगली शिजवून घेते. पाणी टाकले, आता थोडंसं ताट झाकून आपण ही भाजी चांगली अशी शिजवून घेऊया, वाफून.
चला या जेवायला. पंगत बसली आमच्या घरी. जेवायचे का? कुणा कुणाला जेवायचे? मला हा, मला हा. या बघा आई इथं ताक करायली आहे.
थांब, दाखवते फर्स्ट.
करा आता. मी जेवायला वाढते. करू देता आण गं.
इथे भात.
काय करायला?
थांब, तुला भाजी पाहिजे.
ताक हा, करा.
लोणी काढा, लोणी काढा.
लोणी काढा, तूप करा, हो का?
तुला मान
थांब, मी तुला भाजी देते.
आपला झाला, या जेवण करायला. गावाकडच्या बेत आहे, एकच नंबर आहे सगळं.
भाकर, भात, वरण, इथं भाजी.
हो का, इथं कांद्याचं मिरचू. भाजीला जर काही नसेल तर असं मिरचू बनवायचं, एकच नंबर. भूक लागली हां.
तव्यावर सुद्धा.
मस्तपैकी ताक, दही गावाकडचं.
काय घेऊन आलो होता इकडं?
दही दही थोडस, म्हणजे मिरच्यासोबत छान लागतं. चला चालू करा जेवायला. ज्ञानेश्वरी चालू झालं जेवण.
इकडं गोपालकाला पण चालू झाला तवाच.
काही झालं का भाजी? छान झालं का? हो.
हो का मांडीवर.
लड्डू गोपाल बसले मांडीवर. ओ खाली उतरा, जेवायचं नाही? होय योगा झोपले बी, जेवण बी झालं, झोप बी लागली. काय नखरे.
हसायला हसायला हो का ताकाच कसं बसले हो का
<laughs>
पापा, माझे लहान पापा आहे का? हं? विचारते म्हणजे बाळा.
चला या जेवायला म्हणावं, का असं करतेत ग?
बोल बर, या सगळे जण आमच्या घरी जेवायला.
हे बघा सर.
हा या जेवायला मन बर. झोपलं ग.
नाही हो, नखरे चालू आहेत हो का.
चला आता घ्या जेवायला. चला आपण चालू करू जेवायला आता.
माझं झालं मग तुमचं राहिलं.
हा चला मी चालू करतो. मी दही आणि पहिले मिरचू खाणार आहे.
उठून बस.
त्यामुळे हां मस्त.
बस मला बस.
अरे शेंगाची भाजी तर एकच नंबर.
जोक
आपला जेव बेत झाला एकदम गावाकडच्या पद्धतीचा.
ताक खायचं.
गावच्या पद्धतीनेच आपल्या पुण्याला जेवण होतं.
कसं आहे? तर या सगळेजण जेवायला मस्तपैकी आम्ही जेवण चालू केलेलं आहे.
सगळेजण जेवणामध्ये गुण झाले.
हा
ईश्वर तर जास्त झाली.
हे सुरू करू लागले नखरे. तर आम्ही जेवण करून घेतो, भेटूया आपण उद्याच्या
तर भेटू आपण, भेटू आपण.
नेक्स्ट व्हिडिओ.
व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन असे पाहत राहा. Bye bye
bye bye, see you.
Bye bye, see you,
bye bye, tata, see you.
bye bye, see you. हां बाय बाय, सी you.